या या. आणि बऱ्याच जणांनी मला झाडांची माहिती मागितली, तर झाडांची पण माहिती देऊया. झाडांची माहिती म्हणजे काय, कुठलं झाड कोणतं आहे मला तरी कुठं माहिती आहे, पण जेवढं माहिती आहे तेवढं शेअर करेन. जास्त करून माहिती दादाला आहे ना. उघडली का सगळीकडचं?
मला पण काय झाडाचं नाही माहिती. मला तर कुठं माहिती आहे तेवढं.
तुम्हाला काय माहिती नाही, मग लावली कशी? का दिसली चांगली म्हणून लावली?
हम्म.
बापरे. अरे ही काय उगवले? ही गवत उगवले का काय?
हम्म.
गवत उगवले, केवढं माजलंय ते. हा कशाच आहे घर, काय आहे ह्या गवताचं नाव तरी काय आहे का नाही? हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला खूप प्रेम दिलं. आम्ही जे काय मुद्दे मांडलेले होते तुमच्या कमेंटवरनंच बोललेले होते. आणि नॉर्मली जर घरामध्ये बघायला गेलं तर आपण म्हणतो ना घरोघरी मातीच्या चुली, तसंच वातावरण होतं. त्यामुळे तो मुद्दा आम्ही घेतला. भरपूर साऱ्या जणींना मी म्हणेन की 100% ताईंना तो आवडला. आणि काही कमेंट वाचून मला खूप आनंद झाला की ताई सेम आमच्यामध्ये सुद्धा आहे, आमच्याही घरात असंच वातावरण आहे. आणि काही एक 20-30% ज्या कमेंट होत्या ऐकून वाईट वाटलं, कारण त्या अजूनही त्या गोष्टींचा त्रास सहन करतात. बऱ्याच वेळेला घरातली आयडिया दिली जात नाही आहे आणि मग ते कुठेतरी एक भोवरा असतो, अडकतात, तेव्हा मग सगळ्या फॅमिलीला येतं. माझं फक्त एवढंच सांगणं आहे, लेडीज पाहू, जेंट्स पाहू किंवा तुम्ही फॅमिली मिळून बघा, फक्त मला एवढंच बोलायचं आहे की प्रत्येकाच्या विचारानुसार जेव्हा तुम्ही कधी काम करता ना, मग तुमचे कुठलेही निर्णय असू दे, तेव्हा लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये जर तो कधी निर्णय अपयशी झाला तर सगळेजण तुमच्या बाजूनं उभे राहतील. पण जर तुम्ही फॅमिलीमध्ये ठराविक लोकांनाच घेताय, बायको आणि मुलांना घेत नाही, आणि उद्या जर कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आला, भोवऱ्यामध्ये जर अडकला, तर लक्षात ठेवा सगळेजण साईडला होतात आणि न केलेल्या चुकांची शिक्षा जी आहे ती बायको आणि मुलं विनाकारण भोगतात. विनाकारण ज्यांना तुम्ही कशात घेतलेलं नसतं, सांगितलं नसतं, काहीच त्यांना कल्पना नसते आणि अचानक जेव्हा होतं, जाऊ दे मोठे बघतील बाकीचे बघतील असं म्हणून सोडलं जातं. आणि त्यावेळेला तो एकटा पुरुष जेव्हा अडकतो ना तेव्हा सगळी पटापटा पटापटा साईडला होतात, पण त्याला जोडून राहणारी त्याची अर्धांगिनी म्हणजे त्याची बायको आणि त्या दोघांना जोडून राहणारी मुलं विनाकारण त्या गोष्टीला बळी पडतात आणि न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा म्हणतात ना मिळते, तशा पद्धतीनं त्यांना तो त्रास होतो. त्यामुळे मी तुम्हाला जरूर सांगेन की वेळेत जे काय तुम्ही करत असाल त्याची अपडेट द्या किंवा त्यांना फॅमिलीमधील बायको मुलं घेऊन करा, एवढंच आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी, ज्याला जसं पाहिजे तसं ते त्याचं लाईफ जगू शकतो, त्याच्याशी आम्हाला काहीही नाही आहे. आम्हाला फक्त जे काय आम्ही अनुभव घेतलेले आहेत, आम्हीही काही गोष्टीतून गेलो तर तसंच कोणाचं होऊ नये एवढंच सांगणं आहे. बाकी प्रत्येकाची लाईफ आहे, ज्यानं त्यानं ठरवावं. काल खूप कमेंट होत्या ब्लाऊजवरती, तर हो तो थोडासा खाली झाला आहे, कारण मीच त्या ताईनं सांगितलेलं होतं. मला शिरोलीला जायला वेळ नव्हता, त्यामुळे जवळच्या ताईंना दिलेलं होतं आधीच्या घराकडे, खाली घ्या, ते थोडंसं जास्त झाले, ती मिस्टेक माझी आहे ताईंनं.
आपल्या घरी हे जे पुढची झाडं दिसत आहेत ना, हे छोट्या वेली अगदी 2 इतसुद्धा नाहीत एवढ्या आलेल्या होत्या, पण त्यांनी अक्षरशः सगळीकडे खूप छान सुंदर वातावरण बनवलं. सोबत आमच्या आजूबाजूचे जे आहेत ना ताई मामी वगैरे त्यांच्याही घरी गेलेले आहेत.
कुठे गेला सूर्य? हे बघा, माझ्यामध्ये आज पाऊस येऊ शकतोय बरं का. तर मला झाडांची माहिती विचारलेली, तर पहिल्याच सांगते, हे गुलाब आहे, तर ग्रीन कलरचं हे ऑनलाईन मागवलेलं. हे गवत आहे फुकटचं उगवलेलं. याच्यामध्ये हे जे आहे याला काय नाव आहे?
गजई.
ते इंग्लिश नाव आहे ती, पण तुम्ही समजून जा, आम्हाला काय माहित नाही. दादाचं एक काम आहे, जे छान दिसेल ते उचलायचं, नाव बिव काय घेणं देणं नाही. तर हे त्यातलं ह्याला सूर्यफूल म्हणायला हरकत नाहीये, म्हणजे सूर्यफुलासारखंच हे आहे. जो बुफे दिला जातो ना त्याच्यामध्ये फुल घातलं जातं बघा. कंटिन्युअली याला फुलं येतात ना, वरचेवर वरचेवर फुलं येतात. याचं पण नाव माहित नाहीये, पण हे बोन्साईल मध्ये आहे. हे बोन्साईल मध्ये माझ्या मते इथं हे खराब व्हायला लागले.
बोन्साय चापायचं,
बोन्साईल चापा, पण हे इथं खराब व्हायला लागले. पानं हे बघा पिवळी पडायला लागले.
कटिंग करायचं ते.
हा, तर हे बोन्साईल चापा आहे. ही कोरपड, सोबत हे शमीचं झाड आहे. पण एक प्रॉब्लेम आहे की ह्या शमीच्या झाडाला ना वाढच नाहीये, ते आणल्यापासून तेवढंच आहे. आणि त्याच्यामध्ये उगवल्यात तुळशी, 3 ते 4 तुळशी आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे तुळशीमुळे वाढ फुटले. हे आहे ना रबर प्लांट आहे. हा रबर प्लांट खाली घरात ठेवला होता तेव्हा वाढ नव्हती, पुन्हा दारात ठेवला, पुन्हा तिथं ठेवला. इथं प्रॉपर त्याला म्हणजे हे मिळाल्यामुळे त्याची वाढ चांगली झाली. माझ्या मते त्याची वाढ एक नंबर झाली. ते मिरचीचं झाड आहे. हे पुष्पशंकी का काय म्हणतात ते, हे शंखपुष्पी आहे. हे पिवळं गुलाब आहे. हे कुठलं गुलाब आहे?
रेड.
ही रेड गुलाब आहे. सोबत हे पण बहुतेक रेड गुलाब आहे. हे ऑरेंज गुलाब आहे आणि हे पिवळं गुलाब आहे. गुलाबाची झाडं जास्त लावलेत. हे पिवळं पिवळं गुलाब, याच्यामध्ये शेवंती आहे आणि त्याच्यामध्ये ते व्हाईट गुलाब आहे, पण ते रेड पिंकिश व्हायला लागलंय ते. हे आहे कमळ, खूप छान आलेलं. माझ्या 2-3 महिन्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असतं तर कळलं असतं, एवढं सुंदर आलेलं होतं. पण ते कमळानं मार खाल्ली म्हणतात ना उन्हाळ्याचं, तसं झालंय. पण तुमच्या दादानं खूप मेहनत घेऊन, पाणी बदलायचं नाही बरं का, मला कमेंट आहे त्यातलं पाणी बदलू नका, त्याला जेवढं असं घाण गाळ असेल ना तेवढं बरं असतंय. तुळस, हे जे आहे ते इंग्लिश शोचे आहेत, ह्याचं काय नाव माहित नाही आम्हाला. हे दोन्ही पण असंच कुणाकडनं तर थोडंफार आणलेलं होतं. हे पण ते सूर्यफूल आहे त्यातलं आहे. हे नारळ, हा नारळ घरात उगवलेला आहे, देवघरामध्ये उगवलेला नारळ आहे. त्याच्यानंतर मग ही शेवंता, ही शेवंता, ही शेवंता, ही शेवंता, हे लिंबू, ते वांग, मिरच्या, वांगी, कोबी, शेवंता म्हणजे जास्त करून डबल टिब्बल झाडं जे आहे ते बघायला मिळेल. कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची पण वाढ फुटली ती त्याच्यामुळेच फुटलेली आहे वाढ. आणि हे टोमॅटो आहे, याला खूप दिवसातून टोमॅटोचा भर निघून गेलता, आता कुठेतरी थोडीफार टोमॅटो लागायला लागले. हे पण टोमॅटोच आहे. आणि ह्या झाडाला बऱ्याच जणी विचारतात, पण हे झाडच ना आम्हाला कळत नाही, नाव सांगतात बऱ्याच जणी, त्याचं नाव वेगळंच आहे, इंग्लिशमध्ये काहीतरी नाव आहे. ह्या झाडाला फुलं भरपूर लागतात. तर ही वांगी, ही नागचाफा आहे, हा नागचाफा आहे. हे इंग्रजी नाव आहे, याचं नाव माहित नाहीये. हे पण इंग्रजी, हे शोची झाडं आहेत. हे पूर्ण मेलेलं, मेलेलं म्हणजे आपल्या कुत्र्याने वाट लावलेली होती वर टेरेसला, आता ह्याला बारीक पालवी फुटायला लागले. पावसाने हिरवळ मस्त धरली ना. मला विचारण्यात येतंय तुमच्याकडे प्लॉटिंग आहेत का, तर हे बघा प्लॉट भरपूर आहेत, पण सगळे प्लॉट बुकिंग आहेत. ते वरच्या साईडला जेवढं काही दिसतंय ना सगळं बुकिंग, हे बुकिंग आहेत. आणि हे जे जेवढं प्लॉटिंग दिसतंय हे सगळं ऑलरेडी घेतलेलं आहे, लोक सोडत नाही आहेत, कारण हे डेव्हलपमेंट एरिया आहे ना, MIDC वगैरे असल्यामुळं, एअरपोर्ट असल्यामुळं. आणि इकडं शेत. काय काय म्हणाले तुम्ही, पावसाळ्यात नजारा मात्र भारी असतो ना. आ पावसाळ्याचं ना मला पण खूप आवडतो पावसाळा. पावसाळा म्हणजे पावसाळा. हे पानं जातात की मनान गळून पडतात की काढावं लागतंय. असं पत्त्याची पानं गोळा केल्या का काढायला लागले, काढून फेकाय खाली,
खाली फेका म्हणजे दारात कचरा होत नाही.
वरनं खाली उडतोय.
खाली सगळ्या गोळात कचरा होईल ना.
हे बघा, हे कोबीची कशी वाट लागल्या. कोबी उरला नाही हो, उंदीर मामाने खाऊन टाकलाय. हे बघा, माझ्यामध्ये एकच कोबी मिळाला. इथून पुढे ना जास्त भाज्या, ह्या भाज्या लावू नका बरं का.
भाजीच लावायची नाही आता. तेवढी कोथिंबीर तेवढी लावली.
हा, कोथिंबीर आणि पुदिना लावूया बाकीच्या भाज्यांपेक्षा.
पुदिना ते ह्याच्यात ठेवलेला आला का नाही?
आला आणि गेला कुजून. आता ना सागरला सांगून एक ट्रॉलीवर माती मागून घेऊया. आता कसं पावसाळा सुरू झालाय ना, आता जर झाडं लावली तर खूप छान येतात, पिवळी पडतात. हे लिंबू आहे ना, याला अजून तरी एक सुद्धा लिंबू नाही. हे आपण नेऊन दुसरीकडे लावूया तो लिंबू.
हम्म.
आणि हा कढीपत्ता जो आहे ना, मला जरा कढीपत्ता देणार तोडून द्या.
हम्म. हम्म.
आम्ही हात लावला की तुम्हाला लई होते. हे बघा, इथं पण तुळस उगवले. काय पण तुळस न टाकता कशा काय एवढ्या उगवायला लागलेच. प्रचंड जीव झाडांवर. स्वयंपाक करायचा आहे, कढीपत्ता द्या.
दादाची तोडण्याची पद्धत बघा. ते म्हणतात असं बुडात हात घालायचा, असा बुडात. ते जे जे जळलेलं खराब असतं ना, कीड पडलेलं, ते घेऊन वापरायचं आणि चांगलं जे आहे ना ते कीड पाडायला ठेवायचं. बघा आता एवढा सुंदर कढीपत्ता, मला पान कुठलं द्यायला लागले बघा. हे बघा, हे रोग पडलेलं पान द्यायला लागलेत. द्यायचं असेल चांगला द्या ना, तुमचा कढीपत्ता राहू दे. <laughs> हा घर साफ ठेवायला मी मेहनत घेते तर तिथं मला सगळीजण चौताळून चौताळून बोलतात.
आता घरावर हक्क कोणाचा आहे? तुझाच आहे ना.
काय कशाचा हक्क आहे? फक्त साफसफाई, साफसफाईलाच हक्क आहे.
कुठला? आणि काय तुझं काय ऐकत नाहीत का घरात?
अजिबात कोण ऐकत नाहीये.
हा, तर तुझ्याशिवाय पत्ता हलतो का झाडाचा या?
<laughs> हा बस बस बस.
बस का?
जेव्हा बाकी रेसिपी बनवायची इथल्या इथं घेतलेलं बरं. हे बघा फ्रेश कढीपत्ता. हे वांगी बिंगी काढून टाका.
आता काढून टाक.
हां, काही उपयोग नाही.
असं असू दे, आता एक भर आलाय त्याला फुलाचा, थोडं हे होऊ दे.
माझ्या मते ना नाही आहे त्याला येणार व्यवस्थित, ही नाहीत आता वांगी. मिरच्या तर बघा काय झालंय बघा, घे बघा
ते शोचं झाड झालं दाखव.
शोचं झाड. <laughs> हे उन्हाळ्यानं लय नुकसान केलं बाबा झाडांचं. ह्याला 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 पाणी कमी आहे बघा, पाणी घाला.
तेच पाणी घाल.
जाऊ का मी खाली? दादा काय काय घालतात. हे बघा, हे शेण आहे आणि ह्या शेणामध्येच खालचं काय बाय आणून टाकते तर.
त्यात शेण आहे, कांद्याचा पाला आहे, त्याच्यानंतर केळाच्या साली पण टाकलेल्या आहेत.
हां, शेण, कांद्याचा पाला, म्हणजे माझ्या किचनमधलं जेवढं काय निघेल तेवढं सगळं ह्या डस्टबिनमध्ये येतं. हे कुजलं जातं आणि मग घातलं जातं. गांडूळ खत, पुन्हा सोनखत आहे तिकडं आता.
कुठं कुठं गायब झालं?
ओके चला आपण जाऊया. आज फुलं काही जास्त निघाली नाहीत पण बास आहे, तेवढी फुलं बास होऊन जातात. घालायला गेलं तर काय कमीच आहे.
परवाच्या व्हिडिओमध्ये जेवढे काही मी उशांचे कवर वगैरे धुतलेले होते ते 2 दिवस चांगले वाळवले, कारण तेवढं असं कडक ऊन नाही, सावली ऊन सावली ऊन. आणि ज्या उशांबद्दल मी बोलले होते ना, वरच्या उशा बाद झालेल्या होत्या आणि ह्या खालच्या आमच्या बेडरूममधल्या उशा त्यांची तर अवस्था बघायलाच नको. ते मुलांनी तर हे केलेलं होतं. हे काय ना, ही उशी दुमडून घेऊन चालत नाही आणि ही उशी जेव्हा तुम्ही डोकं ठेवता ना तर ती खाली जातं, म्हणून आम्ही काय करत होतो की थोडंसं असं दुमडून डोक्याखाली पकडत होतो, त्यामुळे त्याचे झालेले आहेत 2 भाग. मी जरूर रिकमेंडेड करेन, अजिबात घेऊ नका. तो जो फर्म आहे त्याला अजिबात तुमची निवड बनवू नका, दुसरे घ्या, आपले जे कापूस वगैरे असतात ना तशा पद्धतीनं. तर त्याच्यानंतर मग मी दिवसभराचं माझं जे काही रुटीन होतं ते चालू झालं. पहिला म्हणजे दळणं नीट केली. याच्यामध्ये एक गहू आहे, हा गहू जो आहे तो कुठला आहे माहीत नाही आहे, पण तुमच्या दादानी पोत्यान आणलेला आहे. आता याचं पहिलं दळण आणि मग कळणार की बाबा चपाती कशी होते काय होते. आणि आता बऱ्याच वेळेला मी जेव्हा कधी शेअर केलं तेव्हा भरपूर सारी नावं मला रिकमेंडेड करण्यात आली, त्यातलंच एक दादाने आणलेलं आहे, पण मी नाव विचारायला विसरले.
आणि वरती होते, म्हटलं चला आता थोडंसं आंबोळीचं पण भिजत घालूया. बरेच दिवस झालं मुलांना आंबोळी नाही, इडली नाही. तांदूळ जे होते ते गावाकडून आईनं दिलेले होते, थोडेसे मी घातले ज्वारीमध्ये, कारण ज्वारीमध्ये जर तांदूळ घातले तर भाकरी जी आहे ते पांढऱ्या शुभ्र खूप छान होतात, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तांदूळ घालते. आणि लगे हात तांदूळ पण थोडेसे नीट करून घेतले, त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि थोडंसं टाकलेले मेथी. हे सगळं आता रात्रभर मी भिजत घालणार. पहिल्यांदा 2-3 पाण्यानं तांदूळ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग झाकून ठेवून दिले. सकाळी आता आपण जेव्हा आपलं सगळं स्वयंपाक वगैरे होतो तर त्याच्यानंतर मग त्याला वाटून घेतलं जाणार, पुन्हा ते दिवसभर भिजवलं जाणार. ते खूप प्रोसिजर लॉंग आहे, त्यामुळे बरेच जण झटपटच्या नादाला लागतात, मग ते रव्याचं कर, कशाचं पोह्यांचं वगैरे कर. आणि आता ह्या बाटल्या वगैरे सगळ्या मी क्लीन करून घेतलेल्या. <laughs> रिव्ह्यू माझा 2-3 वेळा दिले तरी पण बऱ्याच जणी विचारतात, तर मी सांगते ही पण तीच आहे, त्यांचीच बहीण म्हणायला हरकत नाही. ही पण तेलकट होते, चोपट होते, ज्या वेळेला ओततो ना त्यावेळेला तोच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला परवा म्हटलं की मुलांना मी अंडी देणार आहे, त्यामुळं मी जे काय आता तिघांना अंडी देणार आहे त्या हिशोबानं अंडी आणलेली होती. नवीन नवीन ताजी ताजी आणायची, एकदम आणून ठेवून कधी फ्रीजमध्ये धक्काबुक्की लागली, पडलं फुटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताजी ताजीच असावी, कारण तुम्ही जास्त दिवसाची आणून ठेवली की मग पुन्हा खराब वगैरे होतात. तर ते पहिला धुवून घेतली, कारण अंडी जी आहे ती तशीच आपण ठेवली ना थोडंसं असं घाण वाटतं, त्यामुळे ते व्यवस्थित धुतली, फ्रीजमध्ये ठेवून दिली. म्हणजे आता सकाळी जसं आता स्कूल सुरू होईल तसं सकाळचं त्यांना दिलं जाईल, म्हणजे वार पाळून. तांदूळ कोणता वापरतो किंवा दादांना मुलांना कोणता आवडतो, मला भात जास्त आवडत नाही, मी डेली अजिबात भात खात नाही. माझ्या मनात येईल तेव्हा आठवड्यातनं 15 दिवसातनं एकदा मी खात असेल, अन्यथा हे तिघं भाताला म्हणतात ना खूप पसंती देतात. त्यांना भाकरी इतर काही चपाती असो नसो पण भात पाहिजे. हे एक जे भांडं आहे ना हे ठेवून दिले, ह्याबरोबर मापाने जर घेतला तर पूर्ण सकाळ आणि संध्याकाळचा भात आम्हाला बास होतो. मॉर्निंग म्हण, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
तर हे बघा आलाय पहिला आणि म्हणतोय मामा शर्यत बघायला चला की. कोण आले शर्यतीला?
हरण्या.
हरण्या कुठला आहे?
हाय.
कुठला आहे सांग नीट बस. हां, कुठला हरण्या आहे सांग, दाखव तू चंद्रकोर. तुम कुणी काढली चंद्रकोर मामासारखी?
मम्मी.
बघू इकडे कर, छान दिसते की. कोण कोण चाललंय शर्ती बघायला?
मी, भैया, पप्पा.
हां, दादा पण यायला लागलाय का? पप्पा पण येणार आहे? पप्पाला काम नाही?
अजून 1.5 महिने सुट्ट्या.
1.5 महिना? अरे बाबा, स्वप्नात बघतेस का काय पप्पाच्या सुट्ट्या? आ रात्री मला सागर बोललेला होता की सकाळी थोडंसं आवर, आर्यनला लवकर पाठव, आम्ही शर्ती बघायला जाणार आहे. आमच्या इथे कुठेतरी शर्यती वगैरे लागलेल्या आहेत त्या बैलांच्या. त्यामुळं तो पटकन आला आणि म्हणला मी जाणार आहे, कारण हा बोलवायला ज्यावेळेला आरूचं आवरलं नव्हतं तेव्हा सागरचा छोटा मुलगा आवरून बसलेला शर्ती बघायला जायचं, म्हणजे किती आवड बघा. आणि माझ्या बाबांना पण भरपूर आवड आहे. मोबाईल जर त्यांच्या हातामध्ये दिला तर ते फक्त बैलाची शर्ती बघतात आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत. आपलं बघणं बघा वेगळं आहे, त्यांचं बघणं बघा वेगळं आहे. तशाच पद्धतीनं सागरच्या दोन्ही मुलांना पण शर्यतीचं भरपूर वेड आहे.
त्यामुळे मग ते आवरलेलं त्यांच्यासाठी पटकन अंडी उकडायला टाकली. तुमच्या घरी तर जास्त प्रमाणात जर तुळशी असतील तर मी जरूर सांगेन की कोणीतरी जेंट्सकडून तुळशी तोडून घ्या, अशा पद्धतीने डब्यात भरा आणि लिंबू जो आहे ना त्याचा पाला घ्यायचा, त्याचा पाला आणि थोड्याशा तुळशीची पानं जर चहात टाकली, सोबत थोडंसं आलं जर किसून टाकलं, चव बघा आणि मला जरूर सांगा. काही कुठला मसाला वगैरे टाकायची गरज नाही. आणि तुळस ही खूप हेल्दी आहे, त्यामुळं शरीराला खूप चांगलं आहे थोडं थोडं घेतलेलं प्रमाण. आता दादांसाठी भरपूर दिवसातून मी बनवत आहे थोडंसं आंबील. याला बरेच जण आंबील म्हणतात, काय काय वेगवेगळे नावं देतात बरेच जण. तर हे लहान मुलांसाठी सुद्धा आपण देऊ शकतो. नाचणी सत्व जे आहे ते मी तयार करून ठेवलेलं नाचणीचं आंबील बनवत आहे, ना की ज्वारीच्या पिठाचं वगैरे. आणि याच्यासाठी ती प्रोसिजर मी शेअर केलेली आहे. नाचणी व्यवस्थित धुतली जाते, त्याच्यानंतर फॅनखाली वाळवली जाते, त्याच्यानंतर मग ती बारीक केली जाते. बारीक करताना थोडंसं मी काजू बदाम एवढं टाकलेलं होतं आणि त्याची ती पावडर बनवून ठेवते. आणि अशा पद्धतीने जेव्हा कधी आपल्याला आंबील द्यायचं असतं सकाळच्या नाश्त्याला वगैरे, तर त्यावेळेला मी असं आलटून पलटून, मध्ये तर भटरच होतं, त्यामुळे ते भटाराचं जेव्हा पोतं येतं ना घरामध्ये, तर मला ना ह्या गोष्टी करूच वाटत नाहीत. आता कसं ते आणत पण नाही आहेत आणि लाडू वगैरे केल्यामुळे आता नाश्ता प्रॉपर एक हेल्दी चालू आहे घरात, त्यामुळे मग मी आज आंबील बनवलेलं होतं. सोबत भाजीला बऱ्यापैकी मी म्हणेन की टोमॅटो आणि मिरची सोडली तर काहीसुद्धा फ्रीजमध्ये नव्हतं. मग कधी कडधान्य वापर, कधी बेसनचं पीठ वापर, कधी पोळी बनव, कधी झुणका बनव, कधी बटाट्याची भाजी बनव. आता बटाटा पण संपलेला होता, तर लक्षात आलं की कडधान्य संपले, सगळं संपले. मग खाली बघितलं डब्यामध्ये तर मला घावलेलं होतं सोयाबीन. मग ते रात्रीच ठरलेलं होतं की हां उद्या सकाळी सोयाबीन बनवायचं आहे. मला देवपूजा करायची होती, त्यामुळे मी काही अंडी सोलून दिली नाहीत, कारण आपण त्या हातानं सोलतो आणि पुन्हा त्याच हातानं देव वगैरे धुयाचे हे बरोबर नाही. त्यामुळं चिवला म्हटलं की आजच्या दिवस घ्या सोलून, उद्यापासून मी जी काही माझी देवपूजा आहे ती मी आधी करीन आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला देईन. मग त्या तिघांनी 3 अंडी दिली. आणि सोयाबीन जे आहे त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीरचा तर पत्ताच नसतो दूर दूरमध्ये म्हटलं तर. आणि मग सोयाबीन साधी सिंपल एक सोयाबीनची भाजी केलेली आहे, सोबत भात आहे आणि चपाती आहे. आजचा साधा सिंपल असा स्वयंपाक बनवलेला आहे, कारण भाजीलाच काही नाही आहे.
तर अंड्यासाठी बघा, बँतू, ए बँतू, काय खायचं?
ते उठलं. ते कुंभकर्ण बघ की.
हे बघा झोपा काढायला.
काय काय एकदम बेसूर आवाज आहे.
दिदे आवर सोल सोल पाणी वाटलंच तर.
अगं गरम आहे ग. कसला आवाज काढते.
हा, त्याला आण, त्याला आण, घेऊन ये.
आता पूजापाठ संपल्यापासून थोडंसं मी देवांची जी क्लिनिंग असते, आपण व्यवस्थित डीप करतो ना, ती केलेली नव्हती. त्यामुळे आज व्यवस्थित असं माझी जी रेग्युलर पितांबरी आहे त्याने देव स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर मग देवाची पूजा वगैरे केली. असो हा कालचा आणि आजचा 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पाठवलेला आहे. बऱ्याच जणींच्या भरपूर कमेंट, श्रीयंत्र वगैरे जर घ्यायचं असेल त्याच्याबद्दल तर कमेंट सांगूच नका. तर मी सांगेन माझं 250चं फक्त श्रीयंत्र आहे. तुम्हाला जर 2000 3000 कोण सांगत असेल आणि तुमची तेवढी ऐपत नसेल तर अजिबात घेऊ नका. सेवेचे महत्त्व असतं, किती हजाराचं आहे मग ते आपल्याला लाभतं वगैरे असं काही नाही आहे. मी कधी घेतलेलं आहे, लॉसमध्ये कर्जामध्ये असताना घेतलेलं होतं 250ला. अजूनपर्यंत मी बदललेलं नाही आणि बदलणारही नाही, कारण ते एक आपल्याला म्हणतात ना लाभलेलं असतं, आपण त्याच्यावरती खूप सारी सेवा केलेली असते. त्यामुळे तुम्ही ते एक टेन्शन घेऊ नका. कमेंट आलती म्हणून सांगत आहे. असो व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.